श्रीक्षेत्र देवगड येथे गाव कामगार पोलीस पाटील संघटनेची राज्यस्तरीय आढावा बैठक उत्साहात संपन्न. विमा, वेतनवाढ, अनुकंपा सेवा व पदोन्नतीबाबत ठोस निर्णय. वीस जून दोन हजार पंचवीस रोजी श्रीक्षेत्र देवगड येथे गाव कामगार पोलीस पाटील संघटना महाराष्ट्र राज्य यांची राज्यस्तरीय आढावा बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याच्या पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष श्री शिवाजी राजधर कोलते पाटील होते, तर प्रमुख उपस्थितीत संघटनेचे कार्याध्यक्ष श्री भृंगराज परशुरामकर पाटील, संस्थापक सचिव श्री कमलाकर मांगले पाटील, सचिव श्री महादेव भालेराव पाटील, उपाध्यक्ष श्री अरुण बोडखे पाटील नाशिक, उपाध्यक्ष श्री जब्बार पठाण, खजिनदार श्री विश्वनाथ पाटील रत्नागिरी, तसेच विविध जिल्ह्यांतील पदाधिकारी, संस्थापक सदस्य आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नेवासा तालुक्यातील मुकिदपूर येथील जिल्हा सचिव श्री आदेश साठे यांनी विशेष मार्गदर्शन केले. त्यांनी पोलीस पाटलांच्या कार्यपद्धतीतील अडचणी, शासन दरबारी होत असलेली उपेक्षा आणि संघटित लढ्याचे महत्त्व अधोरेखित केले. तसेच सर्वच प्रमुख मान्यवरांनी व अध्यक्ष यांनी बैठकीत पोलीस पाटील वर्गाच्या विविध ज्वलंत मागण्यांवर सखोल चर्चा झाली, ज्यात पोलीस पाटलांना विमा संरक्षण लागू करणे, एस टी बसमध्ये राखीव जागा निश्चित करणे, सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास वारसांना अनुकंपा तत्वावर नोकरीत समाविष्ट करणे, तसेच पोलीस पाटलांच्या मानधनात भरीव वाढ करणे यांचा समावेश होता. याशिवाय पोलीस पाटलांना कायदेशीर अधिकार, जबाबदाऱ्या आणि सुरक्षितता यांचा स्पष्ट आदेश देण्याची मागणी करण्यात आली. या बैठकीदरम्यान संघटनेच्या कार्यकारिणीत अनेक पोलीस पाटलांची कार्यकुशलतेच्या आधारे विविध पदांवर पदोन्नती करण्यात आली, ज्यामुळे संघटनेत नवचैतन्य निर्माण झाले. यावेळी संघटनेच्या वतीने शासनाला स्पष्ट इशारा देण्यात आला की जर तातडीने योग्य मान्यता, सन्मान व सुविधा मिळाल्या नाहीत तर महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडले जाईल. या ऐतिहासिक बैठकीने पोलीस पाटलांमध्ये आत्मविश्वास निर्माण केला असून त्यांच्या हक्कांसाठीचा लढा आता अधिक व्यापक आणि निर्णायक होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. तसेच याप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे कार्यकारी अध्यक्ष बळवंतराव काळे, राज्य संघटक नवनाथ धुमाळ पाटील, विभागीय अध्यक्ष विजय घाडगे पाटील, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष थिटे पाटील, संतोष पवार पाटील, आदेश साठे पाटील, उंदरे पाटील, कोतकर पाटील, सुभाष भांगे पाटील, संदीप लहारे पाटील, महेंद्र बिडगर पाटील, साळुंके पाटील, सोमुसे पाटील, तुपे पाटील व नेवासा तालुक्यातील सर्व सन्माननीय महिला पोलीस पाटील व पोलीस पाटील उपस्थित होते.
आपल्याला काम करायचे तालुक्यापासून तर राज्यापर्यंत ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या तुमच्या आपल्या व्हॉट्सअपला टाकलेल्या आहेत, ती तालुक्यापासून तर राज्यापर्यंत एकच मागणी, एकच लेटर पॅड असेल, एकच मागणी आणि एकच लेटर. भले त्या पाच मागण्या आम्ही मागण्या फायनल करणार आहेत, त्या पाच मागण्या असतील किंवा चार असतील, त्या तालुक्यापासून राज्यापर्यंत एकच असेल. मागणीत बदल होणार नाही, लेटर पॅडमध्ये सुद्धा बदल होणार नाही. आता आपण विभागाचं काम करायला, ज्या त्या विभागाचं काम करायला माणसं नेम आम्ही केलेली आहे कमिटी, राज्याच्या संघटनाचं काम करायला कमिटी नेमलेली आहे आणि राज्याच्या मंत्रालयीन कामकाजासाठी आपण कमिटी केलेली आहे.
पूर्ण पूर्ण आपण सिस्टमॅटिक केलेलं आहे. याच्यात म्हणजे एक जणावर लोड पण येणार नाही आणि बाकीच्याला तो अंधार पण ठेवणार नाही. मी जरी उद्या म्हणलं मी मुंबईला गेलो ना, तर तुम्हाला चार जणांनी सांगितलं पाहिजे की नाही हा गेला नाही, हा गेली, कुठं फोटो काढलेले, कारण माझ्या लोडवरती टीम राहणार नाही. मुंबईची टीम आपण फायनल केलेली आहे जब्बार पाहिजे. जे संघटन करायचंय महाराष्ट्रामध्ये, जे संघटन करायचंय त्यासाठी आपण पाच जणांची टीम केलेली आहे. हे सगळं आपल्याला मध्य पाटील वाटून घ्यायचे आणि संघटनेचं रजिस्ट्रेशन करताना मी अभिमानाने सांगतो, मी कोणाचीही एक जणांची या संघटनेमध्ये मालकी ठेवलेली नाही आणि ना कोणाच्या याच्यात विषय पण ठेवत नाही, कारण मला भविष्य नको आहे, मला मालकी पण नको आहे. मग मला नको तर मग कोणाला कोणाला सांग आप मी काय सांगतो, आपला आपण एकत्र आलो, आपण त्याच बेसवर एकत्र आलो, काही चुकीचं चाललेलं आपल्याला थांबवायचंय. ठीक आहे, वेळ लागेल, हे काय बटन नाही, बटन दाबलं लगेच रिझल्ट आला. संघटना आपणाला आता आम्ही चार दोन वेळा मुंबईला गेलो, तुम्ही पण होते एक दोन वेळा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.